जय महाराष्ट्र मंडळी. विधवा महिलांना महिन्याला सहा हजार, शेतकऱ्यांच्या मुलांना scholarship, ओबीसींना नोकरीत आरक्षण, बच्चू कडूंच्या आंदोलनातील सतरा प्रमुख मागण्या नेमक्या कोणत्या आहेत? शेतकऱ्यांसह दिव्यांग आणि विधवा महिलांच्या प्रश्नावरून प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. दरम्यान त्यांच्या अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस असून सरकार दरबारी त्यांना न्यायाची अपेक्षा आहे, तर त्यांच्या तब्येतही खालावत चाललेली आहे. त्यामुळे त्यांना डॉक्टरांनी कोणालाही भेटण्यास मनाई केलेली आहे. चला तर पाहूया बच्चू कडू हे आंदोलन नक्की का करत आहेत, बच्चू कडू यांच्या अशा कोणत्या सतरा मागण्या आहेत. नमस्कार, मी पी के भांडवलकर, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी मुद्द्यावर बोलूयात. मुद्दा क्रमांक एक, बच्चू कडू हे आंदोलन का करत आहेत? बच्चू कडू हे शेतकऱ्यांसह दिव्यांग आणि विधवा महिलांच्या प्रश्नावरून आंदोलन करत आहेत. बच्चू कडू यांनी अन्नत्याग हे आंदोलन सुरू केलेले असून आता त्याला चार दिवस झालेले आहेत, परंतु त्यांच्या मागण्या काही मान्य झालेल्या नाही. बच्चू कडूंच्या या आंदोलनाला राज्यभरातून पाठिंबा मिळत असून राजकीय वर्तुळातून ही बच्चू कडूंच्या मागण्यांचे समर्थन केले जात आहे. नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवारांनी बच्चू कडूंना फोनवरून संपर्क साधत संवाद साधलेला आहे. राष्ट्रवादीचे नेते निलेश कराळे मास्तरांनी बच्चू कडू आणि शरद पवारांचे फोनवर बोलणे करून दिलं. यावेळी शरद पवारांनी बच्चू कडूंना प्रकृती जपण्याची वडीलकीचा सल्ला दिलाय. अशातच राज्यातील इतर नेते देखील आज कडूंच्या आंदोलनस्थळी भेट देणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी देखील बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. मुद्दा क्रमांक दोन, बच्चू कडूंच्या आंदोलनातील सतरा प्रमुख मागण्या नेमक्या कोणत्या आहेत हे जाणून घेऊया. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, दिव्यांग व विधवा महिलांना रुपये सहा हजार मानधन देण्यात यावे, आपत्कालीन संकटामुळे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करून देण्यात यावे, तसेच शेतमालाला एम एस पी किमान दर वीस टक्के अनुदान देण्यात यावे. दिनांक सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी झालेल्या बैठकीच्या निर्णयानुसार शासन निर्णय काढण्यात यावे. वंचित घटकांना वगळता सर्व गोरगरीब समांतर राहणाऱ्या व सन्मानजनक वागणूक हवी असलेल्या व सध्या विविध अडचणीत असलेल्या घटकांनाही सन्मानजनक घरकुल द्यावे. शहरासारख्या आणि ग्रामीण भागातील घरकुलांसाठीही समान निकष लागू करून किमान पाच लाख अनुदान घरकुल लाभार्थ्यांना देण्यात यावे. आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबांना स्वतंत्र मंडळ स्थापून दहा लाख आर्थिक मदत व संपूर्ण कर्जमाफी द्यावी. रोजंदारी करणाऱ्या सर्व मजुरांना M R E G S मध्ये घेण्यात यावे, तसेच फळपिकात तीनास पाच प्रमाण लागू करून M R E G S मध्ये जोडण्यात यावे. दररोज होणाऱ्या श्रमाच्या बदल्यात रुपये एक हजार मजुरी दिली जावी. संजय गांधी योजनेत पात्र लाभार्थ्यांना तत्काळ संपूर्ण मंजूर रक्कम देण्यात यावी. शेतकऱ्यांच्या मुलामुलींना स्वतंत्र शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती द्यावी. शंभर टक्के दिव्यांग व अपंग व्यक्तींना शासकीय नोकरीत पाच टक्के आरक्षण देण्यात यावे. शासकीय नोकरी भरतीत इतर मागास प्रवर्ग ओबीसीचे आरक्षण सत्तावीस टक्के ठेवावे. shetmaal विमा योजनेचा लाभ थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर द्यावा.
विमा हप्त्यांचे पन्नास टक्केपेक्षा जास्त शुल्क शासनाने द्यावे. शेतकऱ्यांना खत, बियाणे विनाशुल्क द्यावे. शेतीसाठी लागणाऱ्या विजेचे बिल माफ करून सतत वीज पुरवठा करण्यात यावा. शेतमालास हमीभाव मिळत नसल्यामुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत. शासकीय खरेदी केंद्रावर हमीभावाने शेतमालाची खरेदी करावी. धनगर समाजाचे आरक्षण तात्काळ लागू करून धनगर समाजातील बेरोजगार तरुणांना नोकरीत तेरा टक्के आरक्षण द्यावे. तर मंडळी, अशा या सतरा मागण्या बच्चू कडू यांनी सरकारकडे केलेल्या आहेत. तर आता बच्चू कडू यांनी केलेल्या मागण्या सरकार मान्य करणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.